नमस्कार, मी शिल्पा. मुलीच्या जन्मापासून तर तिच्या लग्न होईपर्यंतचा जो काही प्रवास असतो, आईवडिलांसोबतचा जो काही सहवास असतो, या सगळ्यामध्ये एक एक क्षण त्यांनी जपलेला असतो. मुलीच्या लग्नाच्या वेळी आईवडिलांना म्हणजे त्यांचा जीव किती कासावीस होत असेल किंवा त्यांना काय काय वाटत असेल, हे मी खूप रिलेट करू शकले. आणि मग तिच्या त्या जन्मापासून तर तिच्या लग्नापर्यंतचा आईवडिलांच्या नजरेतून असलेला तिचा प्रवास, ह्याचं थोडंसं मांडणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे या कवितेतून. तर बघूया तुम्हाला आवडते का? विसरुनी साऱ्या यातना जेव्हा डोळे भरून पाहिले तुला, विसरुनी साऱ्या यातना जेव्हा डोळे भरून पाहिले तुला, स्वर्गापरीचे ते सुख तुझ्या इवलूशा डोळ्यांमध्ये भावले मला. विसरुनी साऱ्या यातना जेव्हा डोळे भरून पाहिले तुला, स्वर्गापरीचे ते सुख तुझ्या इवलूशा डोळ्यांमध्ये भावले मला. घरी आली जेव्हा लक्ष्मीच्या पावलांनी, जन्म झाल्यानंतर घरी आलीस जेव्हा लक्ष्मीच्या पावलांनी, दाही दिशा उजळल्या तुझ्या बोबड्या बोलांनी. दुडूदुडू धावून घर अंगण केलंस जिवंत, दुडूदुडू धावून घर अंगण केलंस जिवंत, तुझ्यासोबत भातुकली खेळताना न राही कशाचं भान न कसलीच खंत. चिमुरडी पावले तुझी मग आता शाळेत जाऊ लागली, चिमुरडी पावले तुझी शाळेत जाऊ लागली, गणित विज्ञानासोबत सुंदर गाणीही गाऊ लागली. कीर्तीचा सुगंध तुझा सगळीकडे लागला दरवळू, कीर्तीचा सुगंध तुझ्या सगळीकडे लागला दरवळू, यशाची शिखरे पार करत गेलीस हळूहळू. आईला घरकामात मदत करत चार बुकही शिकलीस, आईला घरकामात मदत करत चार बुकही शिकलीस, सगळ्यांची मनं जपत काळजीने वागत राहिलीस. मूल्य शिक्षण सारं पोरी तंतोतंत शिकलीस, मूल्यांचं शिक्षण मूल्य शिक्षण सारं पोरी तंतोतंत शिकलीस, एक एक मूल्य जपण्यासाठी क्षणोक्षणी झिजलीस. घराच्या अस्तित्वाला जागेपण आणलंस, घराच्या अस्तित्वाला जागेपण आणलंस, दारे कवडसांना खळाळून हसायला शिकवलंस. लग्न करून गेलीस जेव्हा घर रितं झालं, लग्न करून गेलीस जेव्हा घर रितं झालं, कणखर माझ्या काळजावर ते घाव करून गेलं. दिल्या घरी सुखी रहा आशीर्वाद दिला, लग्नाच्या वेळी दिल्या घरी सुखी रहा आशीर्वाद दिला, माझ्यातल्याच मला मी सहज दूर केला. दिल्या घरी सुखी रहा आशीर्वाद दिला, माझ्यातल्याच मला मी सहज दूर केला. नाळ इतकी लवकर तोडावी लागेल असं कधी वाटलं नव्हतं, नाळ इतकी लवकर तोडावी लागेल असं कधी वाटलं नव्हतं, दमलेल्या मायबापावर आज आभाळ फाटलं होतं. परकं तुला करताना लक्षात आलं काही, परकं तुला करताना लक्षात आलं काही, की मुलगी नाही घरात तर घराला खरंच घरपण उरलं नाही.